Channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, आज प्रजासत्ताक दिन आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे. Today is a Republic Day. Today is today is Republic Day. आज प्रजासत्ताक दिन आहे. सेकंड सेंटेन्स, तुझ्या शाळेत आणि तुझ्या शाळेत जा आणि तेथेच थांब. तुझ्या शाळेत जा आणि तिथेच थांब. तुझ्या शाळेत जा आणि तेथेच थांब. Go to your school and wait there. Go to your school and wait there. Wait there. Go to your school and wait there. तुझ्या शाळेत जा आणि तेथेच थांब. नंबर थ्री, तो आजकाल काय करतोय? तो आजकाल काय करतोय? तो आजकाल काय करतोय? What is he doing these days? What is he doing these days? What is what is he doing these days? तो आजकाल काय करतोय? नंबर फोर, मी काहीतरी सांगत आहे. मी काहीतरी सांगत आहे. I am saying something. I am saying something.
I am saying something. मी काहीतरी सांगत आहे. नंबर फाय, कोणीतरी येत आहे. कोणीतरी येत आहे. कोणीतरी येत आहे. Someone, someone is coming. Someone is coming. Number six, मला असं करायला लावू नका. मला असं करायला लावू नका. Don't make me do this. Don't make me do this. Don't make me do this. मला असं करायला लावू नका. नंबर सेवन, मला हेच हवे होते. मला हेच हवे होते. मला हेच हवे होते. That's what I wanted. That's what I wanted. That's what I wanted. Number eight, दुसरं काहीतरी दाखवा. दुसरं काहीतरी दाखवा. दुसरं काहीतरी दाखवा. Show something else. Show something else. दुसरं काहीतरी दाखवा. नंबर नाईन, तिथे जायचं काय, तिथे जायची काय गरज होती? तिथे जायची काय गरज होती? What was the need to go there?
What was the what was what was the need to go there? What was the need to go there? Number ten. मी तुला सोडतो. मी तुला सोडतो. मी तुला सोडतो. Let me drop you. Let me drop you. Let me drop you. Let me drop you. मी तुला सोडतो. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.